नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे यांनी केला शिंदेंचा करेक्ट कार्यक्रम. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे सांगता येत नाही. हार मानतील ते फडणवीस कसले आणि इतके सगळे होऊन सुद्धा शांत बसतील ते देवेंद्र फडणवीस कसले. मित्रांनो, तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहीत आहे की देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray यांचा दोस्ताना आणि याराना. भलेही देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये uddhav thackeray हे नसले तरी आजही मात्र ठाकरे आणि फडणवीसांचा याराना सर्वश्रुत आहे. आपल्या जवळच्या मित्राला फसून एकनाथ शिंदेंनी त्यांचे आमदार फोडून खासदार फोडून आपल्याच भाजपा पक्षात सहभागी झाल्यानंतर आता आपल्यालाच भारी पडताना दिसत असल्यावर देवेंद्र फडणवीस यांनी eknath shinde यांना सातव्यांदा सर्वात मोठा धक्का दिला आहे. मित्रांनो, काही महिन्यापूर्वी ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची एक नाही दोन नाही तर चक्क 4 वेळा भेट घेतली. या भेटीनंतर प्रत्येक वेळी eknath shinde हे नाराज असल्याचं पाहावयास मिळालं. हे झालं उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या बाबतीत. मात्र मित्रांनो, ज्यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde हे मुख्यमंत्री पदावर होते त्यावेळी त्यांच्या प्रत्येक शब्दाला देवेंद्र फडणवीस हे कार्यक्रमाला आणि प्रत्येक मीटिंगला उपस्थित राहत होते. कारण देवेंद्र फडणवीस हे सीनियर असताना सुद्धा eknath shinde यांच्या हाताखाली राहून व्यवस्थितरित्या राज्याचा कारभार चालवत होते. ते कधीही स्वतःला कमी लेखले नाही. मात्र यंदा सत्ता पलटली आणि भाजपाला मिळालेल्या यशानंतर महाराष्ट्राचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे झाले. येथून सुरू झाली eknath shinde यांच्या नाराजी नाट्य. देवेंद्र फडणवीस यांच्या आजपर्यंत झालेल्या 4 ते 5 मीटिंगला eknath shinde यांनी सबसेल दांडी मारली आणि आपलं ऑपरेशन टायगर हे चालवत असल्याचं वारंवार देवेंद्र फडणवीस यांना दाखवून दिलं. या ऑपरेशन टायगरमध्ये eknath shinde यांनी भाजपाला धक्का देत भाजपाच्या वाटेवर असलेल्या साळवी यांना आपल्या शिवसेनेत खेचत देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा आपणच वरचढ ठरलो हे दाखवून देताना ते दिसले. मात्र देवेंद्र फडणवीस हे सुद्धा काही कच्च्या गुरुचा चेला नव्हते. त्यांनी सुद्धा आता एक नवीन रणनीती आखली असून ते eknath shinde यांना अलगद बाजूला सारून उद्धव ठाकरेंना आपल्या जवळ करता येईल कसे याची रणनीती आखत आहेत. याचेच एक उदाहरण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता eknath shinde यांना आपत्ती व्यवस्थापनातून वगळले असून आपत्ती व्यवस्थापनाची सर्व सूत्रे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडे ठेवून घेतली आहे आणि या आपत्ती व्यवस्थापनामध्ये ajit pawar यांना सुद्धा घेतलं आहे आणि eknath shinde यांनी चालू केलेली योजना सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बंद केली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे हळूहळू भाजपा हे खच्चीकरण करताना दिसून येत आहे. मित्रांनो, eknath shinde यांना संपवायचा भाजपाचा हा प्लॅन आहे का? तुम्हाला काय वाटतं? पुन्हा uddhav thackeray यांना जवळ करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सरकारमध्ये सामील करून घेतील का? तुम्हाला काय वाटतं? येणाऱ्या काही दिवसात पुन्हा राज्यात मोठा राजकीय भूकंप होणार का? याबद्दल आपलं मत काय आहे? हळूहळू एक एक पद eknath shinde यांच्याकडून काढून घेत देवेंद्र फडणवीस हे शिंदे यांना बिनपदाचे मंत्री करतील का? यावर तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.